नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की देवघरात कुठले यंत्र ठेवायचे, अर्थातच श्री यंत्र, कुबेर यंत्र, रुद्र यंत्र. तर त्याच संदर्भातला व्हिडिओचा आहे हा भाग 2. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जी यंत्र आपण देवघरात ठेवली तर त्या यंत्रांवर कुठल्या कुठल्या सेवा करायच्या जेणेकरून त्याचे फायदे आपल्याला वेळोवेळी ठरतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलं यंत्र श्रीयंत्र. तर श्रीयंत्र म्हणजे काय? देवी लक्ष्मींचं आसन. तर जेव्हा देवी लक्ष्मी आपल्या घरात येतात तर त्या पैशांच्या संदर्भात असू दे, धान्याच्या संदर्भात असू दे, तर देवी लक्ष्मी जेव्हा आपल्याकडे येतात तर त्या उभ्या पावलांनी येऊ नये. अर्थातच काय, तर त्यांना बसण्यासाठी आपल्या घरात आसन असावं जेणेकरून त्या स्थिर स्वरूपात आपल्याकडे राहतील. तर त्याच्यासाठी देवघरात श्रीयंत्र आपण माता लक्ष्मींच्या जवळ स्थापन करत असतो. श्रीयंत्र कुठल्याही शुभवारी आपण स्थापन करू शकतो, अर्थातच मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमेला किंवा नवरात्रांमध्ये आपण श्रीयंत्र देवघरात स्थापन करू शकतो. स्थापना कशी करायची याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आता श्रीयंत्र आपण देवघरात स्थापन केलं तर स्थापनेनंतर त्याच्यावर कुठलीच सेवा करायची नाही तर चालेल का? तर अजिबात नाही. जेव्हा आपण कुठलंही यंत्र देवघरात आणतो तर वेळोवेळी त्याच्यावर सेवा करणं गरजेचं आहे, तरच आपल्याला त्याचे प्रभावशाली फायदे पाहायला मिळतील. तर मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं, जर देवघरात तुम्ही श्रीयंत्र स्थापन केलं तर पैशा स्वरूपातल्या किंवा म्हणजे आर्थिक स्वरूपातल्या जर काही अडचणी तुमच्या परिवारात उद्भवत असतील तर श्रीयंत्र स्थापन केल्याने त्या अडचणी पूर्णपणे नाहीशा होतात आणि माता लक्ष्मींची कृपा तुमच्या घरावर अखंड स्वरूपात राहते. तर श्रीयंत्र एकदा स्थापन केल्यानंतर, स्थापनेचा विधी झाल्यानंतर प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी आपल्याला श्रीयंत्रावर अभिषेक करायचा असतो. तर आपण 16 वेळा श्रीसुक्त म्हणून त्याच्यावर अभिषेक करू शकतो. त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा किंवा एक माळ या सेवा आपल्याला त्याच्यावरती करायच्या आहेत दर मंगळवारी आणि शुक्रवारी. त्याच्यानंतर दर महापौर्णिमेला आपल्याला श्रीयंत्रावरती अभिषेक करायचाच असतो. त्याचबरोबर आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं. तर कुंकुमार्चन केल्यानंतर सुद्धा आपल्याला बरेच फायदे मिळतात. तर कुंकुमार्चन केल्यानंतर जो कुंकू असतो तर तो सौभाग्यवती स्त्रियांनी आपल्याला रोज कपाळी लावायचा असतो. कुंकुमार्चन श्रीयंत्रावर केल्याने कुठल्याही प्रकारच्या आर्थिक अडचणी जर तुमच्या परिवारात येत असतील तर त्या पूर्णपणे नाहीशा होतात. त्याचबरोबर जर काही तुमच्या इच्छा असतील, जसं की कुणाच्या इच्छा असतात की आमचं घर व्हावं किंवा नोकरी संदर्भात इच्छा असतात, तर श्रीयंत्रावर या सेवा केल्याने या ज्या काही आपल्या इच्छा आहेत त्या मनोभावी इच्छा 100% पूर्ण होतात. इतकं प्रभावशाली श्रीयंत्र आहे. श्रीयंत्र नुसतं आपण घरात स्थापन जरी केलं ना तरी त्याचे पॉझिटिव्ह रिझल्ट्स आपल्याला डे बाय डे बघायला मिळतात. तर त्याचमुळे जर आपण त्याच्यावर वेळोवेळी सेवा करत राहिलं तर आणखीनच जास्त फायदे आपल्याला श्रीयंत्रामुळे होतात.
दुसरं यंत्र म्हणजेच कुबेर यंत्र. तर श्रीयंत्रावर कुठल्या सेवा करायच्या, कुठल्या वारी करायच्या याच्या संदर्भातले बरेच व्हिडिओ यूट्यूबवरती आहेत, पण कुबेर यंत्रावर कुठल्या सेवा करायच्या याच्याबद्दलची अद्यापही सविस्तर माहिती कुठल्याही व्हिडिओमध्ये मिळत नाही. तर कुबेर यंत्रसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे जितकं श्री यंत्र महत्त्वाचं आहे. तर लक्ष्मी माता आपल्या घरात येतात, म्हणजे आपण श्रीयंत्रावर सेवा केली तर लक्ष्मी माता येतात, त्यांची स्थिरता सुद्धा आपल्या घरात असते. पण कुबेर यंत्राचं काय काम आहे, तर ती जी लक्ष्मी आपल्याकडे येते किंवा धनधान्य स्वरूपात आपल्याकडे जे धान्य येतं तर ते कधीही संपू नये आणि ते स्थिर टिकवून ठेवण्याचं जे काम आहे ते कुबेर देवता करत असतात. म्हणजे कुबेर म्हणजे काय, तर कुबेराचं भंडार हे प्रत्येकाला आपल्या घरात कुबेराचे जे दार आहे ते आपल्यासाठी उघडे असावे असं प्रत्येकाला वाटत असतं. तर कुबेर यंत्रावर ज्या सेवा आपण करतो त्या सेवा केल्याने आपल्याकडे जे धनधान्य येतं, जे आर्थिक पैसा आपल्याकडे येतो तर तो कधीही संपू नये आणि त्याचा जो भंडार आहे तो कायमस्वरूपी आपल्या घरात असावा यासाठी आपल्याला कुबेर यंत्रावर सेवा करायच्या असतात. तर कुबेर यंत्रावर काय सेवा करायच्या, तर अगदी सोप्या आहेत. रोज तुम्ही एक वेळा पुरुष सूक्त कुबेर यंत्रावर पठण करू शकता. त्याचबरोबर रविवारी किंवा शुक्रवारी 16 वेळा पुरुष सूक्ताने तुम्ही कुबेर यंत्रावर अभिषेक करू शकता. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची सेवा जी आपल्याला कुबेर यंत्रावर करायची असते ते म्हणजे कुबेर मंत्र नित्यसेवेमध्ये दिलेला आहे. तर एक माळ किंवा 16 वेळा जर तुम्ही कुबेर मंत्राचं पठण जर दररोज स्वरूपात तुम्ही कुबेर यंत्रावर केलं तर कधीही तुमच्या घरातलं धनधान्य हे संपणार नाही याची शाश्वती आहे. बऱ्याच जणांच्या घरात काय होतं की कुठल्याही प्रकारचं धान्य जे आहे ते संपतं, पीठच संपतं, पैशाची चणचण भासते किंवा जो आपला कर्ता पुरुष असतो नोकरीच्या ठिकाणी त्यांना काही ना काही अडचणी येत असतात. म्हणजे अशा स्वरूपातल्या ज्या अडचणी आहेत नोकरी संदर्भातल्या वगैरे तर त्या येत नाहीत किंवा नोकरीत बढती मिळणं किंवा आपले पगारवाढ होणं या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या कुबेर यंत्रावर सेवा केल्याने आपल्याला मिळतात. तर त्याचे फायदेसुद्धा आपल्याला बघायला मिळतात. तर दररोज एक वेळा जर पुरुष सूक्त कुबेर यंत्रावर पठण केलं तर हे सगळे फायदे आपल्याला मिळू शकतात. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं यंत्र म्हणजे रुद्रयंत्र. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की रुद्रयंत्र देवघरात का ठेवायचं, तर सगळ्यात आता दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ते म्हणजे आर्थिक स्थिती, आपली परिस्थिती चांगल्या स्वरूपात असणं आणि दुसरं म्हणजे निरोगी आयुष्य असणं. आपल्याकडे खूप पैसा आहे, खूप प्रॉपर्टी आहे, पण आपल्या घरात सततचं आजारपण आहे, कटकट आहे, भांडण आहे किंवा मोठ्या प्रकारचे आजार आहेत, कॅन्सरसारखे आजार आहेत किंवा सर्दी खोकला, तर अशा सगळ्या गोष्टी जर घरात असल्या ना, सततचा आजारपण वगैरे, तर याच्याने एक निगेटिव्हिटी निर्माण होते आणि ती निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी आणि पॉझिटिव्ह ऊर्जा घरात संचारण्यासाठी आपल्या घरातील जे काही कुटुंबीय आहेत त्यांचं आयुष्य हे निरोगी स्वरूपात असणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्याचसाठी आपल्याला रुद्रयंत्र हे मदत करत असतं. तर कुठल्याही प्रकारचं मोठं आजारपण असेल आणि रुद्रयंत्रावर अभिषेक करून जर ते तीर्थ त्या संबंधित व्यक्तीने प्राशन केलं तर ते आजारपण 100% दूर होतं आणि कमी होण्यास मदतसुद्धा होते.
तर रुद्रयंत्रावर आपल्याला दर सोमवारी सेवा करायची असते. तर रुद्र गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र, त्याचबरोबर रुद्र जे आपलं नित्यसेवेत दिलेलं आहे ते आणि महामृत्युंजय कवच, तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला रुद्रयंत्रावर अभिषेक स्वरूपात करायचा आहे. पाण्याचा किंवा दुधाचा अभिषेक तुम्ही करू शकता आणि ते जे तीर्थ निघतं तर ते आपल्याला कुटुंबातील सगळ्या जणांना प्यायचं आहे. तर हे झालं सोमवारच्या सेवा. अशाच सेवा आपल्याला श्रावण सोमवारी सुद्धा करायच्या असतात आणि श्रावण महिन्यात सुद्धा आपण रुद्रयंत्रावर करत असतो. त्याचबरोबर आता समजा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती आजारी पडली तर आपण डॉक्टर आणि दवाखाने तर आपण करतोच, पण त्याचबरोबर आध्यात्मिक मार्गातल्या सेवा करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर रुद्रयंत्रावर आपण जर अभिषेक केला आणि ते तीर्थ दिलं तर तो आजार पण कमी होण्यास मदत होते. तर अशा वेळेला काय करायचं, कुठल्याही वेळेस म्हणजे तुम्ही ही सेवा दुपारी करू शकता, संध्याकाळी करू शकता, अर्थात सकाळी सुद्धा करू शकता. तर स्वामी स्तवन म्हटल्यानंतर 16 वेळा महामृत्युंजय मंत्र, 16 वेळा रुद्र गायत्री मंत्र, 1 वेळा महामृत्युंजय कवच आणि शक्य झाल्यास 1 वेळा रुद्र जर आपण पठण केलं आणि ते तीर्थ त्या आजारी व्यक्तीला दिलं तर आजार पण कमी होण्यास मदत होते. तर जसं आपल्याला मी आधी सांगितलं, पैसा महत्त्वाचा आहे, तसंच निरोगी आयुष्यसुद्धा महत्त्वाचं आहे. त्याचमुळे वेळोवेळी रुद्रयंत्रावर सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि ते तीर्थ आपण घेणं हे खूप आपल्यासाठी प्रभावशाली आहे. अशा पद्धतीने आपल्याला तिन्ही यंत्रांवर सेवा करणं गरजेचं आहे. आता बरेच जण म्हणतात की ताई, आमच्या देवघरात तीनही यंत्र आहेत पण आम्हाला फायदे तर काही दिसून येतच नाही. तर असं नसतं, आपण वेळोवेळी त्याच्यावर जर सेवा करत राहिलं तरच आपल्याला त्याचे फायदे दिसतात. नुसतं ते आणलं आणि आपण व्यवस्थितरित्या त्याची स्थापना केली नाही किंवा त्याच्यावर वेळोवेळी सेवा केली नाही तर त्याचे फायदे आपल्याला कसे दिसतील? तर आपण काहीतरी करतो तेव्हाच आपल्याला त्याच्यातनं थोडंफार प्रमाणात पॉझिटिव्हिटी मिळते, त्याचबरोबर त्याचे फायदे आपल्याला मिळतात. नुसतं निर्जीव स्वरूपात जर गोष्टी आपल्या घरात असल्या तर त्याचे आपल्याला फायदे होतील का? तर अर्थातच नाही. तर त्याच्यामुळे सेवा करत राहा आणि त्याचे फायदे घेत राहा. हे तीनही यंत्र आपल्या देवघरात असणं खूप महत्त्वाचं आहे. तर अगदी माहितीपूर्वक व्हिडिओ आहे, तुम्ही तुमच्या नातेवाईकांपर्यंत सुद्धा पोहोचवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेवटी एक लाईक नक्की करा. तर असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.